पोलीस अधिकाऱ्याच्या नावाने वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. हम सब, हम सब, हम सब. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बघता काय? अरे बघता काय? बघता काय? बघता काय? बघता काय? हम सब, हम सब, हम सब. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे पोलीस खाते जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पोलीस खाते जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे पोलीस खाते जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे भूम येथे आदिवासी महिलेवरती अत्याचार करणाऱ्या नराधमाला त्या ठिकाणी ताबडतोब बडतर्फ केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पोलीस खात्याची बदनामी करणाऱ्या भूम येथे पी एस आयला सस्पेंड केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हम सब हम सब. गृहमंत्र्याचा
अरे गृहमंत्री मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आदिवासी महिलेवरती अत्याचार करणाऱ्या, तिचा लैंगिक छळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या राज्याच्या गृहमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बलात्कार करीत असन आणि तो जेलमधून सुटून जात असेल तर तो लवकर परत अजून ड्युटीवर येत असेल तर खूप जर दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण की इथलं जे शासन आहे, इथले जे प्रशासन आहे, खरं तर एस पी साहेबांनी त्याच्याकडे लक्ष देऊन त्या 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 जो भुरके पोलीस आहे तर त्याला सस्पेंड करण्यात यायला पाहिजे होतं, पण त्याला ड्युटीवर घेतलं. खरंच तर पोलिसांना असं वाटत नाही की की आम आमच्यावर जो अन्याय होतोय, ह्या लोकांवर जो अन्याय होतोय, तर ते एस पी साहेबांनी का नाही विचार केला की ह्या महिलेवर एवढा अन्याय झाला, अत्याचार झाला आहे, पण तरी पण तो पोलीस घेतला. त्याच्यासाठी खरंच तर आम्ही सगळे आंदोलन करते. आणि दुसरी गोष्ट जे आपल्या भोम भो आपल्या आंबी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे झालेले आहे नळे वडगाव इथे, तर एक शाळेमध्ये मुलगा शिकत असला त्याचा मर्डर तो पाण्यात पडला आहे म्हणून दाखवला आहे, पण त्याचा मर्डर झाला आहे आणि आमचा संशय आहे की तो मर्डर झालेला आहे, पण त्याची काय चौकशी झाली नाही, त्याचा पी एम रिपोर्ट पण तिथं अजून आलेला नाही आहे. म्हणजे काय पोलीस स्टेशन काय करतंय, तिथले आरोपी कसं काय जेलमध्ये अजून जात नाही. खूप म्हणजे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सारखा पाठपुरावा केला जातोय, पण तिथला अजून काय छडा लागत नाही, तिथला आरोपी अजून जेलमध्ये जात नाही. दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे वालवडमध्ये पारधी समाजाच्या माणसाला जीव मारलं तिथलं, तिथले त्यातले दोन आरोपी फरार आहेत, तरी पण अजून तिथला अजून दोन आरोपी म्हणजे जेलमध्ये टाकले नाहीत. आता ती पोलीस पोलीस स्टेशन त्याला कुठं पडद्याआड लपवत आहे का ते आमचा डाऊट आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं वाटतंय की हे लोक जे आहेत तर पोलीस स्टेशन त्यांना काहीतरी शासनाचा दबाव येऊन त्याच्यामध्ये त्या लोकांना अजून जेलमध्ये टाकलेलं नाही आहे. त्याच्यातले दोन साक्षीदार जर गाडीने उडून मारून टाकलेले आहेत, ते आदिवासी समाजाचे आहेत, पण त्याची कुणीही दखल घेतलेली नाही आहे. कारण की जर असं होत असलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक काम करायचं करायचं आहे का नाही, खरंच तर प्रश्न पडलेला आहे. इथले पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय त्याच्यावर कुणीही बोलत नाही आहे, त्याच्यावर शासनाचा दबाव नाही आहे. इथला गृहमंत्री पण त्याच्याकडे बघत नाही, कारण की आदिवासी समाजाचं लोक काही करू शकत नाही आहे. पण त्यांना समजून सांगतो की आमच्यासोबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्यासोबत आहेत, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही आहे. कारण की जोपर्यंत न्याय नाही मिळत ह्या तिन्ही तिन्ही बी केसच्या बद्दल तोपर्यंत आम्ही मागं सरणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
मध्ये पाच आदिवासी पारधी मृत्यू पावलेले आहेत. ठिकाणी तरुण या ठिकाणी मारले गेलेले आहेत. दुसरी घटना नळीवडगावची, त्या ठिकाणची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये, आश्रम शाळेमध्ये जो विद्यार्थी शिकवत होता अगदी चौदा वर्षाचा, त्या चौदा वर्षाच्या विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षकाने मारहाण केली आणि मारहाणीमध्ये तो मृत्यू पावला आणि नंतर त्याला विहिरीमध्ये टाकून दिलं आणि विहिरीत तो मेला अशा प्रकारचं दाखवण्यात आलं, कारण की त्याला पोहता येत होतं तरी पण तो मेला कसा, अशा प्रकारचा संशयास्पद मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. आणि नंतरची एक जी घटना आमच्या पिंपळगाव जामखेडमधील पिंपळगाव आळवा या ठिकाणची एक मुलगी, एक बाई जी भूमच्या बस स्टँडवर आल्यानंतर तिला इथल्याच भुरके नावाच्या पोलिसांनी नादी लावून किंवा तिला खोटं आश्वासन देऊन तिला आडबाजूला घेऊन तिच्यावरती बलात्कार केला, तो सिद्ध झालेला आहे जवळजवळ, आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला सस्पेंड करण्याचं नाटक केलं गेलं आणि परत त्याला कामावरती रुजू रुजू केलं. तर या पाचही जवळजवळ पाच लोकांवरती या ठिकाणी अन्याय अत्याचार झालेला आहे. जवळजवळ याच्यामध्ये दोन तीन तरुण, एक मुलगा आणि एक महिलेवरती बलात्कार झाला. त्याच्या कुटुंबाची काय अवस्था झाली असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये आदिवासीला अन्याय, आदिवासीवर अन्याय वाढत चाललेला आहे आणि त्यांना न्याय मिळेल का नाही ह्याची खात्री नाही. आणि तिन्ही ठिकाणी जे आरोपी आहेत ते पोलीस प्रशासन आहेत, पोलीस आहेत. तर अशा प्रकारचा ब्लेम पोलिसावर आमचा वंचित बहुजन आघाडीचा आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी अजिबात शांत बसणार नाही. जोपर्यंत या तिन्ही घटनेमध्ये न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार, आम्ही रस्त्यावरती उतरणार, आंदोलनाचं स्वरूप बदलून या ठिकाणी मोठे मोठे आंदोलन करणार, परंतु आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत. पोलीस प्रशासनाला किंवा संबंधित अधिकाऱ्याला जर एस पी साहेब पाठीशी घालीत असतील तर त्यांनी ते करू नये, किंवा यदाकदाचित एस पी साहेबांना ह्या घटना माहीत नसाव्यात परस्पर तरी योग्य नाही. हा न्याय मिळाला पाहिजे. चौदा वर्षाच्या लेकराला मारून टाकतात आणि त्याला न्याय मिळत नाही.
हा मोठा अन्याय आहे आणि एक शाळा प्रशासन तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही पैसे घेता, मिटवता.